मिरजेच्या फडके क्लासेसच्या श्रद्धा गणेला दहावी परीक्षेत घवघवीत यश मिळाले, शंभर टक्के गुण. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या पाठीमागे विद्यानगर येथे राहणारी श्रद्धा श्रेयांश गणे या विद्यार्थिनीने दहावीच्या बोर्ड परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवले. श्रद्धा ही फडके क्लासेसची तिसरी विद्यार्थिनी आहे जिला शंभर टक्के गुण मिळाले आहेत. पहिला विद्यार्थी आदर्श शाळेचा वेदांत दिवेकर दोन हजार वीस, दुसरी विद्यार्थिनी अनुष्का चोबे केम्ब्रिज स्कूलची होती व ही तिसरी विद्यार्थिनी श्रद्धा गणे संजय घोडावत स्कूलची आहे. फडके क्लासेसच्या टेस्ट सिरीजचा फायद्यामुळेच शंभर टक्के गुणांपर्यंत मी पोहोचले आहे असे श्रद्धाने सांगितले व तिच्या या यशामागे आई वडील व तिचे शिक्षक यांचे मोलाचे योगदान लाभले.
आज या ठिकाणी दहावीचा निकाल लागलेला आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की फडके क्लासेस टेस्ट सिरीजची मुलीला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि ती आपल्या मिरजेतील आहे. मिरजेतील विद्यानगर भाग जो आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या मागच्या बाजूचा आहे त्या भागात राहणारी ही श्रद्धा श्रेयांश गणे हिला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. ती सांगलीला संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये क्लासला असायची, ती शाळेमध्ये ती असायची, परंतु आपल्याकडे मिरजेला टेस्ट सिरीजला या ठिकाणी ती असायची. रात्री नऊ ते बारा अशा वेळेत या मुलांनी परीक्षा दिलेल्या आहेत. जवळजवळ दहा प्रत्येक विषयाचे दहाशे नव्वद पेपर त्यांनी सोडवले आणि प्रत्येक टेस्टला प्रत्येक या ठिकाणी सेटला ती फर्स्ट यायची आणि तिनं शंभर टक्के गुण मिळवून या ठिकाणी ती आमच्या या पूर्ण टेस्ट सिरीजमध्ये या ठिकाणी तर फर्स्ट आलेली आहे. यापूर्वी पण शंभर टक्के गुण मिळालेले होते. त्यामध्ये आदर्श शाळेचा वेदांत दिवेकर हा दोन हजार वीस साली त्याला शंभर टक्के गुण मिळाले होते आणि दोन हजार एकवीस साली या ठिकाणी चोबे, अनुष्का चोबे ही केम्ब्रिज स्कूलची विद्यार्थिनीलाही शंभर टक्के गुण मिळालेले होते. शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी निश्चितपणाने या ठिकाणी या आपल्या या टेस्ट सिरीजचा उपयोग मुलांना होतो आणि श्रद्धालाही या ठिकाणी झालेला आहे. याच्याबद्दल मला अतिशय या ठिकाणी आनंद होतोय. त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. नव्वद टक्केच्या पुढील विविध शाळांचे आणि या ठिकाणी असे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर मला आपल्याला सांगावंसं वाटतं की मालगावची प्रकाश बापू पाटील विद्यालयाची प्रतिभा कवठेकर ही सेमी मीडियममध्ये फर्स्ट आलेली आहे आणि तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. श्रेया नितीन गाडवे हिलाही शहाण्णव टक्के गुण या ठिकाणी मिळाले. त्याचबरोबर आणि तीही या ठिकाणी मालगावची आहे. आणि अशा प्रकारच्या काही खेडेगावातल्या, ग्रामीण भागातल्या मुली, आणखीन एक सांगण्याजोगं म्हणजे गायत्री उत्तम गंगधर आणि गुरुराज उत्तम गंगधर ह्या दोन बहीण भावांना, जे जुळी बहीण भावंड आहेत, तर दोघांनाही चौऱ्याण्णव टक्के असे मार्क्स पडलेले आहेत. ह्या सगळ्यामध्ये जर महत्त्वाचा कोण असेल तर आमच्याकडे सतार बनवणारे जे या ठिकाणी माजिद साहेब आहेत, त्यांचा मुलगा माहीम सतार मेकर हा या ठिकाणी म अगदी नापासच होणार होता. त्याला अगदी नापास म्हणजे अगदी पास होण्याची गॅरंटी नव्हती, पण या ठिकाणी या टेस्ट सिरीजचे सर्व पेपर दिल्यामुळं त्यालाही या ठिकाणी सेहेचाळीस पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत आणि त्याच्या आईला अतिशय समाधान आई वडिलांना आहे किंवा ह्या टेस्ट सिरीजमुळं माझा मुलगा पास झाला. पास होण्यासाठी किंवा या ठिकाणी टॉपर येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या टेस्ट सिरीजचा निश्चितपणे उपयोग होतो.